नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आजपासून छाननी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, या ठिकाणी आपण पाहू शकता सकाळ पेपरमधील ही अपडेट आहे. पहा टायटल काय आहे, लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आजपासून छाननी. बघा, त्रुटी पूर्ततेसाठी मिळणार एक संधी, एकतीस जुलैपर्यंतच्या अर्जदारांना पहिल्या टप्प्यात या ठिकाणी लाभ मिळणार आहे. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती आप पेपरच्या माध्यमातून काय दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख अठ्ठावीस हजार महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. या सर्व अर्जाची उद्यापासून म्हणजे शनिवारी म्हणजे आजपासूनच तालुकास्तरीय समितीकडून पट पडताळणी या ठिकाणी होणार आहे आणि या समित्यांनी पात्र केलेली जी यादी आहे ती जिल्ह्याच्या समितीकडे या ठिकाणी पाठवली जाणार आहे. बघा, आजपासूनच या पात्र लाभार्थ्यांची छाननी या ठिकाणी होणार आहे. तालुकास्तरीय समिती जी नेमण्यात आलेली आहे ती पडताळणी या ठिकाणी होणार आहे आणि समित्यांनी पात्र केलेली जी यादी आहे ते जिल्ह्याच्या समितीकडे पाठवण्यात येणार आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोसेस होणार आहे. बघा, अडीच लाख उत्पन्न उत्पन्न वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील या ठिकाणी महिलेला या योजनेतून या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. राज्य शासनाने या योजनेसंदर्भात वेळोवेळी बदल करून महिलांना सहकार्य या ठिकाणी सहजपणे अर्ज करता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी केली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण भागापासून साडेपाच लाख ते शहरातून दोन लाखापर्यंत अर्ज या ठिकाणी अपेक्षित आहेत. आतापर्यंत या ठिकाणी सव्वा लाखाहून अधिक या ठिकाणी अर्ज प्राप्त झालेले आहेत. बघा, या ठिकाणी आणखीन या ठिकाणी नव्याने आणखीन सव्वा दोन लाख या ठिकाणी अपेक्षित आहेत अर्ज. बघा, एकूणच आता एकतीस जुलैपर्यंत अर्ज या ठिकाणी प्राप्त करणाऱ्या लाडक्या बहिणींना पंधरा ते एकोणीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी लाभ वितरित केला जाणार आहे आणि या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत ही ऑगस्ट अखेर आहे. बघा, एक ते एकतीस ऑगस्ट या काळात अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना पुढील टप्प्यात या ठिकाणी लाभ मिळणार असल्याचे माहिती देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. बघा, त्रुटी पूर्ततेसाठी मिळेल एक संधी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या अर्जात काही त्रुटी राहिली असल्यास त्यांच्या पूर्ततेसाठी देखील त्यांना एक संधी मिळणार आहे. त्यांना त्यांच्या या ठिकाणी ज्या लॉग इनवरून अर्ज केलेले आहेत त्याच लॉग इनवरून त्यांना त्रुटी देखील पूर्तता करता येणार आहे आणि त्या अर्जाची पुन्हा या ठिकाणी पडपडताळणी पडताळणी देखील होऊन तालुकास्तरीय समिती त्यांची छाननी करून ते अर्ज पुढे जिल्हास्तरीय समितीकडे येतील.
त्या ठिकाणी यादी अंतिम होऊन त्या लाडक्या बहिणींना शासनाकडून प्रतिमहा एक हजार पाचशे रुपये मिळतील. बघा, ही या योजनेची अंमलबजावणी ही एक जुलैपासून सुरू झाल्याने लाडक्या बहिणींना एकदमच दोन हप्ते या ठिकाणी वितरित होतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने त्रुटी पूर्ततेसाठी मिळणार एक संधी. बघा, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर प्रसाद मिरकले सर काय सांगितलेलं आहे. जिल्ह्यातून आतापर्यंत एकूणच पाच लाख अठ्ठावीस हजारापर्यंत ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. बघा, एकूणच या अर्जाची तालुकास्तरीय शनिवारपासून म्हणजे आजपासूनच या ठिकाणी शनिवारपासून या अर्जाची तालुकास्तरीय समितीकडून पडताळणी देखील होणार आहे. त्यांच्याकडील यादी ही जिल्हास्तरीय समितीकडे येईल आणि त्यानंतर त्यानंतर त्यानुसार पात्र महिला अर्जदारांना या ठिकाणी लाभ मिळेल. एकतीस ऑगस्टपर्यंत पात्र महिलांना या योजनेसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे, अशी ही माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले सर यांनी देखील या ठिकाणी अपडेट दिलेला आहे. बघा, एकूणच या आत्ताच या ठिकाणी या सकाळ पेपरमधील जी बाई मा-, माहिती आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची जी आजपासून छाननी होणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, कशा पद्धतीने समितीमार्फत ते पुढे पुढे ढकलली जाणार आहे आणि त्रुटी त्रुटी पूर्ततेसाठी आपल्याला मिळणारी संधी कशा पद्धतीने आहे आणि एकतीस जुलैपर्यंतच्या अर्जदारांना पहिल्या टप्प्यात कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे याचा संपूर्ण सविस्तर असा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.